नमस्कार, मी सौ जागृती महाजन. आज तुम्ही पाहताय की मंचर आणि पंचक्रोशीतील आंबेगाव तालुक्यातील बरेच नागरिक आज भाविक भक्त प्रयागराज या ठिकाणी पवित्र कुंभ स्नान करण्याकरिता चाललेले आहेत. जवळजवळ 144 वर्षांनी हा योग येतो. आपल्या मागच्या कित्येक पिढ्यांच्या नशिबामध्ये हा योग नव्हता, पुढच्याही नसेल कदाचित, आणि हा योग या सर्व भाविक भक्तांच्या नशिबामध्ये आहे. खऱ्या अर्थाने भाविक भक्त खऱ्या अर्थाने नशिबवान म्हणावे लागतील, परंतु हा योग ज्यांच्या माध्यमातून जुळून आलेला आहे ते जनसेवक सन्माननीय संजूभाऊ थोरात यांच्या माध्यमातून हे सर्वजण चाललेले आहेत. तर मला आठवतं की गेल्या वर्षी याच महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये अयोध्या या ठिकाणी भाऊंनी ट्रिपचं आयोजन केलेलं होतं. जवळजवळ 900 भाविक भक्तांना प्रभू रामचंद्राचं दर्शन त्यांनी घडवलेलं होतं. आता निवडणुका जवळ आल्यात, आपण पाहतोय की बऱ्याच ट्रिप्सांचं नियोजन व्हायला लागलंय, ट्रिपा काढल्या जात आहेत. पण तो ट्रिप काढल्या जाताना त्या ठिकाणी बऱ्याच अटी आहेत की तुमचं मतदान कार्ड दाखवा, वोटिंग कार्ड दाखवा, वोटिंग कार्ड जर मंचरचं असेल तरच तुम्हाला ट्रिपला यायला परमिशन आहे. तर असलं कुठलाही भेदभाव मनात न ठेवता निव्वळ आणि निव्वळ जनसेवा या पवित्र हेतूने या ठिकाणी भाऊंनी या ट्रिपचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही सर्वजण भाविक भक्त पवित्र स्नानाकरता चाललेला आहात. मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, भाऊंच्या वतीने या ठिकाणी तुम्हा सर्वांना मनापूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.